हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Spotting. स्पॉटिंगचा मराठीत अर्थ ओळखून किंवा हुडकून काढणे, हेरणे, टिपणे, नजरेस पडणे, डाग पडणे किंवा पावसाचे थोडेसे शिंतोडे पडणे होत आहे. स्पॉटिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Spotting the disease early can save lives. दुसरा वाक्य आहे, She has a keen eye for spotting talent. तिसरा वाक्य आहे, It's spotting with rain. चौथा वाक्य आहे, A car ran past, spotting my dress with mud. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.